हॅलो फ्रेंड्स, मी निकिता, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तयार झाली आहे कारण का बाहेर चालले. दादू पण बोर झालाय आणि मला पण कंटाळा आलाय घरात बसून बसून. बाहेरचं पण छान वातावरण झालं, मी तुम्हाला दाखवते. तर चल दादू, ए दादू चल. तर आता चाललोय आणि म्हणजे दुकानला पण जायचंय. आणि तसंच दादू पण बोर होत होता लय घरात बसून बसून, पण दीदी नसल्यामुळं तो पण लय मोबाईल किती वेळ मोबाईल तरी बघणार, बघून बघून मोबाईल त्याला लय येड्यागत करायला लागलाय, सवय लागायला लागली मोबाईलची. टीव्ही बंद केला का बाळा?
केला.
केला. चल चल ये, चप्पल घाल ना. अरे चल चप्पल घाल.
घालती.
हम्म घाल.
चाललोय मित्र.
हम्म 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 चल. अरे बंदूक घेऊन चालला तू?
तू असं मारले, माझं दुखतोय पाय.
चल, लई नखरे. कुठे चालला तू फिरायला?
दुकानला.
<laughs> दुकानला चालला तू?
हा,
हो हो.
दुकानला चाललोय का आपण?
आणि ती बंदूक कशाला घेतली सोबत? बंदूक पण घेतली. अरे दादू, तुझा फ्रेंड स्वराज कुठे आहे? स्वराज दादा आता दिसला होता ना तुला? हम्म होय.
आता तिथं पडलं होतं.
आ
आता तिथं पडलं होतं.
हम्म, पडला होता कुठं?
तिथं तिथं पडलं होतं. असं असं
पळाला होता वय. तो कधी बघितलं?
कुठून नाही, पिंक कलरचं दिसतंय का घातलेलं?
बघ बरं, हाक मार बरं.
वरून नाही, नाही असं.
तुझी फ्रेंडच नाही तिथं आहे का नाही? तू येतच नाही बाहेर, तुझे कसे फ्रेंड असत? स्वराजच तेवढा माहिती त्याला. तर हाच इथं स्पेस एवढा मोठा खेळायला इथं इथंच येतो खेळायला. म्हणजे इकडे कधी कंटाळा आला ना त्याला मग इथंच येत असते. म्हणजे मोकळा आहे ना इथं, रोड पण झालेला आहे आणि तेवढं इथं बरं वाटत.
बोल ठेवायचंय.
कशाला बॉल त्याच्यात ठेवायचं? तुला खेळायचंय ना?
अगं पडल पडल खाली.
पडल खाली, खाली पडल का पडल खाली?
बघ पडला स्पॉट.
खेळायचं नाही का तुला?
करायचं की
मग मातीत नाही खेळायचं बघ, मातीत नाही खेळायचं दादू.
हे काठी अशी खेळायची अशी.
असं आहे का खेळ तुझा?
हा मोठी काठी घ्यायची मला.
हम्म. <laughs> हा
अशी मोठी कॅन.
काय का हा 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 त्याचं लक्षच नाही, त्याला नुसतं बाहेर आलं ना असंच खेळायला लागतं नुसतं, एकदम माती आणि सगळं असं.
व्हिडिओ करायला का?
हा हम्म मज्जा आली तुला?
हा हा
आला का फिरून?
हा.
चला आता इकडं कुठं रोड आहे, इकडं चल ना आता घरी. हम्म चल, काही पण बोलतोय
दो
दादू. मग फटके देऊ का?
दे दे.
हम्म आली का मज्जा तुला? आवाज तर वाढला.
काठी घेऊन चालली वर.
ती काठी कशाला घेतली आता तू? घरात खेळायला का? बाहेरून काय ना काय आणतोच बघा, म्हणजे घरात असं मला जाऊच वाटत नाही, बाहेरून काय ना काय. तर आलोय आता फायनली घरी आलोय, त्याला पण जरा मूड फ्रेश झाला आणि मी पण दुकानातून आणलं काय मला आणायचं होतं ते. आणि म्हणजे दोन एका म्हणजे एकदा खाली गेल्यावर दोन कामं होतात, दादूला पण मजा येते आणि माझं पण काम होतं आणि कचरा पण टाकायचा होता, कचरा पण टाकला. तर अशी तीन कामं झाली. तर आता स्वयंपाक करायचा आहे.
मला
कोण आले दादू?
स्वराज.
स्वराज फ्रेंड आला ना तुझा?
हा.
हम्म खेळा. तुझे त्यांना भांडे दाखव ना बाळा, आणजा तिकडचे खेळणे चल. हम्म दाखव त्यांना चल. तू thank you पण बोलला नाही त्या दिवशी गिफ्ट आणलं दा स्वराजनी. हा बॅड बॉय येतो दादू है ना? आता बोलतोय का? तर फायनली स्वयंपाक पण झालाय आणि झालंय आता सगळं आवरून पण. आणि इकडे बघा दादूचं काय चाललंय खेळ. पाणी घेतलंय आणि त्याच्यात टाकतोय पाणी सगळं पातेल्यात आणि खेळतोय पळीने सगळे ग्लासामध्ये टाकतोय. कसं होतंय बाळा ते पाणी सगळीकडे होतंय ना? अशीच त्याची मस्ती चालू असते बघा दिवसभर दिवसभर दिवसभर. तर काय झालं आज आज भाजीला पण काही नसल्यामुळं मग रोजच टेन्शन असतं त्या भाजीचं पण, काय करायचं काय नाही. तर बाळा केलंय ते पाणी दादू, काय हो का हो असंच करतो रो <laughs> म्हणून काम वाढीव करतो बघा. हे बघा हो का रोज असं काम वाढीव आहे का नाही? मला सगळं पाणी सांडलं इथं बघा हो का, सगळं पाणी सांडतोय.
कॅमेरा कोणी धरायला नसल्यामुळं आणि शिवाय स्टँड पण नाही माझ्याकडे, ते मी लवकरच घेईल स्टँड. मग ते त्यामुळं स्टँड वगैरे नसल्यामुळं मला रुटीनचं पण मला शेअर करता येत नाही, माझं डेली रुटीन कसं असतं ते. आणि आता एक शाळा ह्यांना चालू नाही म्हणून निवांत आहे जरा सकाळचं वगैरे, पण शाळा चालू झाल्यावर मग ना लय धावपळ असते. मग म्हणजे तब्येत पण झालेली माझी पहिली खूप, आणि जीन्स कुठलीच बसत नव्हती, तर आत्ता बसायला लागल्यात सगळ्या जीन्स वगैरे. आणि तर पहिल्यांदा मी घातली, खूप दिवसातून जीन्स घातली आणि हा वाला टॉप घातलाय. मला शॉर्ट पण आवडतात, पण अजून तर काय वेअर घेत घातला गेले तर माझ्या मी नेहमी दुकानात गेली ना मी तर माझ्या ती आवडीची गोष्ट मी आणतेच, तर तीच तुम्हाला दाखवणार आहे. तर ती काय आहे गोष्ट मी तुम्हाला दाखवते, कारण का मला ती पहिल्यापासूनच आवडते ती म्हणजे बर्फी बघा. तर ही आहे बर्फी. तर ही वाली बर्फी मी नेहमी आणते दुकानात गेले ना, मला ही वाली बर्फी लय आवडते. मग म्हणजे त्या निमित्ताने का होईना मी मी त्या बाबांना सांगूनच ठेवत असते बर्फी आणतच जावं म्हणून, नेहमी मला लागतेच सारखी म्हणून. आणि खूप छान लागते खाल्ल्यावर पण. तुम्ही खाल्ली का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काढते असे रोज म्हणजे आज आज घरी बसल्या बसल्या तर काय आहे तेवढंच, म्हणून मी ब्लॉग काढत असते रोज. आणि म्हणजे बोर पण होतं घरात खूप, आणि एकटं एकटं वाटतं जरा, पोरांच्या पण शाळा चालू नाहीत काही नाहीत म्हणून घरात बसून बसून पण जरा हे होतं. म्हणजे शाळा चालू असल्यावर तरी जरा बाहेर येणं जाणं धावपळ, मग त्याच्यात दिवस जातो अख्खा, म्हणून काय वाटत नाही. पण असं आता सुट्ट्या लागल्यापासून ते टी व्ही तर किती वेळा बघणार आणि मोबाईल तर किती वेळ बघणार, म्हणून हे असं तसं माझं डेली रुटीन पण हे वगैरे असं मला पण आवडायला लागले ब्लॉग बनवायला, म्हणून मी ब्लॉग बनवत आहे. तर तुम्हाला आवड आवडतात का ते नक्की सांगा, आणि नसेल आवडत तरी पण सांगा. तर ही वाली जीन्स घातली बघा आता मी, ही जीन्स घातली. म्हणजे कॉलेजमध्ये असताना असे कपडे घालायचे, जीन्स आणि टॉप आणि सॅक बास, आणि म्हणजे कम्फर्टेबल रोज रोज घालून जायचे जीन्स. मला असं ओढणीची ड्रेसही घालत नसायचे मी, पण आता जसं लग्न झालं तसं सगळं सुटत गेलं आणि तब्येत पण आणि तब्येत पण कमी जास्त व्हायला लागले. त्यात मुलं झाले, मुलं राहिले की त्याच्यातच प्रेग्नेन्सीमध्येच माझे दिवस सगळे गेले. ते हे असं घालायचं जरा म्हणजे नाही का असं घालायचं वगैरे तर विसरूनच गेले होते मी. तर आता खूप दिवसातून घातली जीन्स, छान वाटते. व्हिडिओ काढावेत पण आता व्हिडिओ काढायला हे पण नाही येत घरी, उशिरा येतात फार, दहा अकरा वाजता त्यांना यायला, दहा अकरा वाजतात. मग तोपर्यंत माझा स्वयंपाक होतो, सगळं होतं, आणि तोपर्यंत कॅपॅसिटीच राहत नाही, म्हणजे आवरायची आवरून सगळं हे बसायचं, तर मग ते तसंच राहून जातं. मग म्हणून माझे इंस्टाग्रामवर पण हे व्हिडिओ येत नाहीत, डेली डेली व्हिडिओ येतच नाहीत माझ्या, नाही तर पहिल्यासारखे येत होते. तर आता त्यांनाच वेळ नाही म्हणून आणि व्हिडिओ काढायचं म्हणलं की कोणाला कोणी हातात घ्यावं लागतं, आणि ब्लॉगचं पण काही सोपं नाही आहे, आणि हे ब्लॉगचं पण काही सोपं नाही आहे. म्हणजे धरावं लागतं. आता दोन दिवस मी व्हिडिओ काढते तर माझा हात दुखायला लागला एकदम, हात दुखतोय म्हणजे ते दुखतोय का दुखतोय का, आणि मग माझ्या डोक्यात आले की हा मी दोन दिवस ब्लॉग काढते म्हणून माझा हात दुखतोय दुखतोय, कारण का असं धरून धरून म्हणजे आपल्याला सवय नसती ना, सवय नसल्यामुळं आपल्याला ते आपल्या शरीराला पण निवांतच असं बसायची सवय लागलेली असते. मग कधी आता दोन दिवस झालं मी ही करते मोबाईल धरते तर माझा हात पण दुखायला लागला आणि मी रात्रीची म्हणते हात का दुखतोय माझा, नंतर लक्षात आलं की मी व्हिडिओ धरत होते, आता मोबाईल धरला होता म्हणून दुखत होता हात. तर चला आता इथंच ठेवते मी, व्हिडिओचा एंड करते आणि व्हिडिओ व्हिडिओचा एंड करते. हा बघा नंगा पुंगा चड्डी घालायला नको म्हणतो बघा, हा लय मूर्ख आहे हा ना दादू, चड्डीच घालायला नको म्हणतो, बॅड बॉय आहे हा दादू. त्याला काय माहिती आवडतच नाहीये त्याला ती चड्डी घालायला. चड्डी घाल म्हणलं तर अजिबात ऐकत नाही. नको येऊ तू, नको येऊ, जा चड्डी घाल. हा मग मी सांगितलं का तुला, मी सांगितलं का तुला भिजवायला? नाही काढणार जा. आणि मुद्दामून काय करतो, मुद्दामून काय करतो, मुद्दामून तो काय करतो पाण्यात भिजवतो. पाण्यात भिजवलं की बरोबर त्याला माहिती मम्मी कपडे काढते म्हणून, म्हणून तो चल नको बोलू जा. मग का तू भिजवतो, का कपडे काढतो, चड्डी का घालत नाही तू? हा त्याला नुसतं निमित्त पाहिजे कपडे काढायला. तर चला इथंच मी व्हिडिओचा एंड करते आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.